Lokmadhyam news, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
काय सांगणार सावंत साहेब, या ठिकाणी आज तुमचे जिल्हा प्रमुख भंगाळे यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केलेला आहे. प्रवेश करताना त्यांनी असं म्हटलंय की मी काम करत असतानाही माझ्या कामाबद्दल सावंत साहेबांनी प्रश्न उपस्थित केले, त्यामुळे मी शिंदे गटात जात असल्याचे त्यांनी सांगितलं.
पण पाहिलं असेल की लोकसभेच्या पूर्वी या विष्णू भंगाळेंना माननीय उद्धवजी आणि संजय राऊत साहेबांनी विधानसभा लढायची म्हणून तयारी करायला सांगितली आणि ज्यावेळेला लोकसभेचा प्रचार चालू होता त्यावेळेला विष्णू भंगाळेंना आपण कल्पना दिली की बाबा शहरात आपण मायनस आहोत, तर शहरात मेहनत घ्यायला लागेल, तुम्हाला उद्या विधानसभा लढायची आहे. त्यावेळेला त्या माणसाने एवढी उदासीनता दाखवली. आपण जाऊन मतदान पाहू शकता, ते ज्या भागातल्या नगरसेवक आहेत तिथे त्यांना सत्तावन्न मतं पडली आहेत उमेदवाराला. आणि त्याच्यानंतर लोकसभेला या मतदारसंघात आपण एकसष्ट ते बासष्ट हजार मायनस आहोत. आणि त्याच्यानंतर मग पक्षाने ठरवलं की विधानसभा आपण घ्यायला घ्यायला पाहिजे होती, पण त्यावेळेला आम्ही निर्णय घेतला की ही विधानसभा आपण लढणार लढवायची, कारण मागच्या वेळेला ही विधानसभा राष्ट्रवादीने लढवली. मग अशी मायनस सीट घेण्यापेक्षा आपण आपल्या ज्या प्लस सीट आहे त्याच्यावर उमेदवार उभे. पण महाविकास आघाडीच्या वाटाघाटीमध्ये ही सीट आपल्याला आली, ते सुद्धा इच्छुक होते आणि पक्षाने निर्णय घेऊन जयश्री महाजन यांना उमेदवारी दिली. उमेदवारी देण्यापर्यंत इच्छुक असणं काही गैर नाही, पण एकदा उमेदवारी जाहीर झाल्यानंतर पक्षाचा आदेश पाळला पाहिजे आणि जो उमेदवार दिला गेला त्याचा प्रचार करायला पाहिजे. पण गेले पंधरा दिवस माझ्या अगोदर आपण त्यांची बाईट घेतली आहे, त्या बाईटमध्ये त्यांनी सांगितलं मी रावेरला जाऊन प्रचार केला, मी मुक्ताईनगरला जाऊन प्रचार केला, मी अमळनेरला जाऊन प्रचार केला, मी जळगाव ग्रामीणमध्ये जाऊन प्रचार केला आणि सगळ्यात हाईट म्हणजे मी नाशिकला जाऊन प्रचार केला. निवडणूक जाहीर झाल्यानंतर फक्त चौदा पंधरा दिवस मिळाले आणि चौदा पंधरा दिवसानंतर मिळाले असताना तर त्याच्यातले आठ दहा दिवस तर बाहेरच्या विभागात जाऊन प्रचार करत असतील आणि इथे स्थानिक उमेदवार आहेत, शिवसेनेचे उमेदवार आहेत, अशा वेळेला जिल्हा प्रमुख या पदावर राहून जर जबाबदारी स्वीकारत नसतील आणि अशा वेळेला त्यांना बोलवून की बाबा अशी अशी परिस्थिती आहे आणि उमेदवारांच्या बाबतीत कार्यकर्त्यांच्या बाबतीत विचारणा होते किंवा जिल्हा प्रमुख इथे प्रचार करत नाही, अशी जर त्यांची कानउघाडणी केली आणि ती त्यांना रुचली नाही म्हणून त्यांनी आक्रमक तांडव केलं. त्यात मला वाटत नाही की पदाधिकारी म्हणून काही चुकीचं केलेलं आहे आणि कदाचित माझं ते त्यांना बोलणं आवडलं नसेल. आपण पाहिलं असेल कालपर्यंत सुद्धा मी आणि ते एकत्र फिरत होतो. म्हणजे ज्या वेळेला मी जिल्ह्यात होतो जास्तीत जास्त वेळेला विष्णू आणि मी एकत्र फिरतो, त्यावेळेला त्यांना वाटलं नाही की संजय सावंत चुकीचे वागतात. फक्त प्रश्न विचारला म्हणून चुकीचं वागतात असं म्हणणं हे कितपत गैर आहे.
किती दिवसांपासून चालू आहे?
गेले पंधरा दिवस मी तुम्हाला सांगितलं ना की ज्यावेळेला विधानसभा जाहीर झाली त्याच्यानंतर त्यांना उमेदवारी मिळाली नाही म्हणून त्यांची ती नाराजी होती. पण एकदा आदेश निघाल्यानंतर उमेदवाराचा प्रचार करणं हे प्रत्येक शिवसैनिकाला आपलं कर्तव्य समजलं पाहिजे आणि जिल्हा प्रमुख म्हणून खास त्यांनी करायलाच पाहिजे. पण ते त्यांनी केलं नाही म्हणून त्यांची त्यांना विचारपूस केली.
हकालपट्टी केली तुम्ही पक्षातून त्यांची, काय सांगा?
पक्षविरोधी काम केल्यानंतर हकालपट्टी करावीच लागते. त्यांनी आज सकाळी येऊन मला सांगितलं की मी काम करत नाही असं तुम्ही सांगता, जर मला असं असतं तर मला शिंदे गटाची ऑफर होती, मला उपनेते बनवत होते, मला महामंडळाचा अध्यक्ष बनवणार होते, मला करोडो रुपयाचे त्यांच्याकडे आमिष होतं, मला भाऊ चौधरींचे फोन होते. अरे बाबा, गेल्या पंधरा दिवसात असा काय साक्षात्कार झाला की तुला त्यांचे फोन वाजायला लागले? आम्हाला कधी फोन आले नाही. आणि जर एक जिल्हा प्रमुख जिल्हा प्रमुख पदावर राहून अशा लोकांशी संपर्क साधत असेल तर ती पक्षविरोधी कारवाई आहे आणि म्हणून त्यांच्यावर कारवाई करण्यात आली.
तुम्ही त्यांचे मन वळवण्याचे काही प्रयत्न केले होते का?
मी त्यांना गेले पंधरा दिवस समजावून सांगत होतो. काल सुद्धा त्यांना मी समजावून सांगितले. परवा ते रॅलीत थांबणार नव्हते, ते त्यांच्या बंधूंचं एक ऑपरेशन झालं तिकडे जाणार होते. त्यांना आम्ही सांगितलं की बाबा तुम्ही जिल्हा प्रमुख आहात, जर तुम्ही कालच्या रॅलीला थांबला नाही तर चुकीचा निरोप जाईल आणि म्हणून त्यांना आम्ही ते थांबवलंय. ते जे सांगतात की माझ्या भावाचं ऑपरेशन होतं आणि मी इथे थांबलो, आपण इकडच्या पदाधिकाऱ्यांना विचारू शकता विचारू शकता की त्यांनी स्वतःहून जाण्याची तयारी दाखवली होती. ती एक जबाबदार पदाधिकारी म्हणून त्यांना थांबवलेलं आहे. ते काय स्वतःच्या मनाने इथे थांबले नव्हते.
एक दिवस आधी प्रवेश करताय मतदानाचे.
तर त्यांना निमित्त पाहिजे असतं, काहीतरी ब्रेकिंग तुम्हाला पण द्यायची असते. आता त्यांनी त्यांच्या स्वतःच्या ह्याच्यात भीती दाखवली की उद्या जरी सीट पडली तर खापर माझ्यावर फोडता कामा नये म्हणून. जिल्हा प्रमुख असताना असं जबाबदार पदाधिकारी बोलू शकतो का? आज सगळी लोक जोराने कामाला लागले आहेत आणि तुम्हाला शंभर टक्के ग्वाही देतो ही सीट शिवसेनेची निवडून येणार. आणि ज्यावेळेला प्रत्येक कार्यकर्ता चांगलं काम करत असताना जिल्हा प्रमुख अशा निगेटिव्ह गोष्टी करतो त्यावेळेला पक्षात चुकीचा मेसेज जातो, म्हणून त्यांच्यावरती कारवाई करण्यात आली.